जेव्हा देशमुख कुटुंबातील इतर कुटुंबियांना गट्टू काकांसोबत घडलेली गोष्ट समजली तेव्हा सगळ्यांच्या चर्चेचा विषय फक्त तोच होता. भारतात आल्यावर मात्र पहिल्यांदा त्यांना अपयशाची चव चाखावी लागली होती. आता या प्रपोजलमध्ये दुसऱ्या कोणीतरी पुढाकार घ्यावा अशी कल्याणी देवींची इच्छा होती. आता तर कल्याणी देवींनी सुद्धा गट्टू काकांना या प्रपोजलपासून लांब राहायला सांगितलं होतं. बिचारे गट्टू काका हातावर हात चोळत बसण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय शिल्लक नव्हता. पण तरीही स्वतःचे नखरे दाखवून ते आपण किती योग्य आहोत हे भासवण्याचा प्रयत्न करत होते. हे कमी होतं की काय, तर ते निंबाळकर ग्रुपच्या नवीन सीईओच्या नावाने सुद्धा बोटं मोडत होते. आता निंबाळकर ग्रुपच्या सीईओने गट्टू काकांच्या सोबत असं काय चुकीचं केलं होतं हे ऐकण्यात तर कल्याणी आजींनी सुद्धा उत्सुकता दाखवली नव्हती. कधी कधी घडतात काही गोष्टी नवीन, it's okay, हे काम तुझ्या वाट्याला लिहिलं नव्हतं. त्यांनी गट्टू काकांच्या पाठीवर थाप मारत त्यांना सांत्वन देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्या म्हणाल्या, हा जो निंबाळकर ग्रुपचा नवीन सीईओ आहे, मी असं ऐकलंय की तो वयानं तरुण आहे. इतक्या कमी वयात इतक्या मोठ्या इंडस्ट्रीचं इतकं महत्वाचं पद हातात आलंय म्हणजे अर्थातच त्याला या गोष्टीचा गर्व झालेला असणार आणि तो आपल्यासारख्या कुटुंबांसोबत सुरुवातीचे काही दिवस अशाच पद्धतीने वागणार हे साहजिक आहे. बोलून झाल्यानंतर आजी काही क्षण शांत बसल्या आणि मग सगळ्यांकडे बघत म्हणाल्या, पण तो सीईओ असं सुद्धा म्हणाला आहे की तो आपल्या कुटुंबातील इतर लोकांना भेटू शकतो. जर त्याला ती व्यक्ती डील करण्यायोग्य वाटली तर तो आपल्यासोबत मीटिंग करून डील फायनल करेल. ह्याचा अर्थ संधी आपल्या हातातून अजून पूर्णपणे गेलेली नाही. तर मला तुम्हाला सगळ्यांनाच असं विचारायचं आहे की तुमच्यापैकी कुणाकुणाला असं वाटतं की तो किंवा ती त्या नवीन सीईओ सोबत मीटिंग करण्यासाठी योग्य आहेत? अचानकच पूर्ण हॉलमध्ये शांतता पसरली. जेव्हा कुणीच पुढाकार घेतला नाही तेव्हा कल्याणी आजींच्या चेहऱ्यावरचे हावभाव अधिकच कठोर झाले. आपला आवाज वाढवत त्या म्हणाल्या, तुमच्यापैकी कुणाला सुद्धा तिथे जायचं नाहीये का? एकीकडे जिथे सगळेजणच शांत बसलेले होते तिथे गट्टू काकांच्या डोक्यात मात्र नवीन खुरापत शिजत होती. आई, मला असं वाटतंय त्या नवीन सीईओ सोबत डील करण्यासाठी एकच व्यक्ती आहे जी सगळ्यात योग्य आहे, ती म्हणजे आपली अनिका.
गट्टू काकांमुळे एका क्षणात अनिका सगळ्यांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू झाली. अनिकाने गट्टू काकांकडे बघितलं, ते कल्याणी आजींच्या शेजारी उभे राहून कुत्सितपणे हसत होते. हे बघून अनिकाला त्यांचा खूप राग आला. गट्टू काकांनी हे सगळं कशासाठी केलं हे तिला चांगलंच माहीत होतं. एकीकडे हे सगळं केल्याने कदाचित अनिकाच्या आयुष्यात अजून प्रॉब्लेम निर्माण होतील असं गट्टू काकांना वाटत होतं. दुसरीकडे इतक्या मोठ्या कंपनीसोबत डील करण्यासाठी गट्टू काका आपल्याला पुढे करतील याची तिला स्वतःला अजिबात अपेक्षा नव्हती. जर नवीन देशमुख, ज्यांचं कोल्हापुरात बिझनेसमन म्हणून चांगलं नाव होतं, तो निंबाळकर ग्रुपच्या नवीन सीईओ सोबत डील करू शकला नाही तर अनिका काय चीज होती? मी? आजी, मला हे कसं काय जमेल? अनिका मनोमन खूपच चिडलेली होती. या सगळ्या प्रकरणातून बाहेर कसं पडावं हा एकच विचार तिच्या डोक्यात चालू होता. अनिका बाळा, तुझ्या आजीची पण अशीच इच्छा आहे की देशमुख कुटुंबासाठी तू सुद्धा काहीतरी करावं. तुझ्या पप्पांनी हा बिझनेस उभा करण्यासाठी इतकं काही केलं होतं, मग तुझं काहीच कर्तव्य नाही का? या जबाबदारीपासून वाचण्यासाठी तू काही कारण तर नाही ना शोधतेस? अनिकाचा उतरलेला चेहरा बघून गट्टू काकांना मज्जा येत होती. स्वतःची बत्तीशी अजून दाखवत गट्टू काका पुढे म्हणाले, मला माहिती आहे की तुझी एडी कॉर्पोरेशन मागच्या अनेक महिन्यांपासून तोट्यात आहे. तुझं खूप नुकसान सुद्धा झालेलं आहे आणि आता तुला तुझ्या कंपनीला ट्रॅकवर आणण्यासाठी पैशांची गरज आहे, हो ना? म्हणून तर मी तुझ्यासाठीच हे सगळं करतो आहे. जर तू देशमुख कुटुंबाच्या प्रती तुझं कर्तव्य पार पाडलंस आणि जर तुझ्यामुळे आपली डील निंबाळकर इंडस्ट्रीज सोबत झाली तर आजी तुझ्या कंपनीचं दिवाळं निघण्यापासून थांबू शकते. स्वतःचं बोलणं पूर्ण झाल्यानंतर गट्टू काका कल्याणी आजीच्या दिशेने झुकले आणि त्यांच्या कानात कुजबूज करत म्हणाले, आई, मला असं वाटतं अनिका हे काम करण्यासाठी सगळ्यात जास्त योग्य आहे. तुला काय वाटतं? ठीक आहे अनिका, मी तुला एक संधी देत आहे. तुला उद्याच निंबाळकर ग्रुपच्या नवीन सीईओला भेटण्यासाठी जायचं आहे. थोडं स्वतःचं डोकं वापर आणि ही डील क्रॅक करण्यासाठी पूर्ण प्रयत्न कर आणि लक्षात ठेव, मला निराश करू नकोस. आजी, पण मी कसं काय? अनिकाने पुन्हा एकदा स्वतःचं म्हणणं मांडण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. तेवढ्यात कल्याणी देवींनी आपला हात हलवला आणि सगळ्यांना आदेश देत त्या म्हणाल्या, ठीक आहे, ठरलं तर मग उद्या निंबाळकर ग्रुप समोर अनिका आपल्या फॅमिलीला रिप्रेझेंट करेल. आजची ही मीटिंग इथेच संपली. आता तुम्ही सगळेजण तुमच्या कामाला लागू शकता. अनिकाच्या मनात काय चाललेलं आहे किंवा तिला काय करायचं आहे याबद्दल कोणाला काहीही वाटत नव्हतं. ती जोर जोरात आपले पाय आपटत देशमुखांच्या वाड्याबाहेर पडली. घरी आल्यानंतर ती फक्त पुढच्या दिवशीच्या मीटिंगचा विचार करत होती. त्यामुळे तिला अजून जास्त टेन्शन येत होतं. उद्या निंबाळकर ग्रुपच्या नवीन सीईओ सोबत मीटिंगमध्ये ती काय बोलणार याबद्दल तिला काहीच कल्पना नव्हती. जेव्हा अनिकाला काहीच सुचेनासं झालं तेव्हा तिने तिची चुलत बहीण भाग्या हिला फोन केला आणि तिला सोबत येण्यासाठी सांगितलं. शिवाय अनिकाला भाग्याकडून तिचं या सगळ्याबद्दल काय मत आहे ते सुद्धा जाणून घ्यायचं होतं. जर तिच्याकडे काही चांगल्या आयडियाज असतील तर त्या तिला नक्कीच उपयोगी पडतील आणि तिचं काम सोपं होईल असं तिला वाटत होतं. झालं तर मग भाग्या लगेचच अनिकाच्या घरी पोहोचली आणि दोघीही उद्या होणाऱ्या मीटिंगच्या बाबतीत चर्चा करू लागल्या. दीदी, नक्ष कुठे दिसत नाहीये? घरी नाहीये का? <laughs> आज सकाळी जेव्हा मी घराबाहेर पडले तेव्हा तो सुद्धा कुठेतरी गेला होता. पण तो कुठे गेला आणि काय करतोय मला काहीच माहीत नाहीये. अजून तरी परत आलेला नाहीये. अनिकाचं उत्तर ऐकून भाग्याला आता बोलण्याची संधी मिळाली. दीदी, मला तुझं खरंच खूप कौतुक वाटतं. तू किती मेहनत घेतेस तुझ्या बिझनेसवर. सतत बिझनेसच्या विचारात बिझी असतेस. पण आयुष्यात तू एक चूक मात्र नक्की केलीस, ती म्हणजे नक्षसोबत लग्न. आणि मला आश्चर्य वाटतं, तुमच्या लग्नाला दोन वर्ष झाली आहेत. तुम्हा दोघांमध्ये काहीही कॉमन नाहीये. तुमचं फारसं पटत सुद्धा नाही. असं असताना सुद्धा तुझ्या मनात वेगळं होण्याचा विचार येत नाही का? भाग्याचं बोलणं ऐकून अनिकाने एक दीर्घ श्वास घेऊन सोडला, पण ती काहीच बोलली नाही. दीदी, तुला आता स्वतःबद्दल विचार करायला पाहिजे. हा नक्ष तुझ्या काही उपयोगाचा नाहीये. मोठ्या मम्मीला वाटतं की तुला बाळ व्हायला हवं, पण या दोन वर्षात ते सुद्धा झालेलं नाहीये. तुमचं नातं तेवढं मॅच्युअरच नाहीये. आता तर तुझ्या कंपनीतही प्रॉब्लेम सुरू झालेत. डोक्यावर इतकं सगळं कर्ज आहे. दीदी, जर तू स्वतःसाठी एक श्रीमंत आणि सक्षम नवरा शोधलास तर तुझं आयुष्य सेट होऊन जाईल बघ. भाग्या, या सगळ्या गोष्टींवर चर्चा करून काही उपयोग होणार नाहीये. माझं लग्न झालेलं आहे. आता हा सगळा विचार करून काय फरक पडणार आहे? मग काय झालं? ज्यांचं लग्न झालेलं असतं ते वेगळं होण्याचा विचार करत नाहीत का? कुठल्या जमान्यात जगतेस तू? काकांनी तुझं लग्न या मूर्खासोबत लावून दिलं, पण आता तू ते नसताना सुद्धा हे असलं नातं निभावत आहेस.
अनिकाने गालातल्या गालात हसत आपलं डोकं हलवलं, पण ती शांतच बसली. तेवढ्यात अचानक दरवाजा उघडण्याचा आवाज आला, तर स्वतःच्याच विश्वात दंग नक्ष शिट्टी वाजवत दरवाजातून आत येत होता. चेहऱ्यावर खोटं हसू आणत भाग्या नक्षाला अगदी निरखून बघत होती आणि मनोमन विचार करत होती, हा नक्ष नेहमीच या अशा कपड्यात फिरत असतो. नेहमी टी शर्ट आणि शॉर्ट घालून कोण फिरतं? ह्याच्यासारखा रिकाम टेकडा माणूस मी आज ता गायत कुठेही बघितलेला नाहीये. अनिका, तुझ्या कंपनीला अजूनही खूप भांडवलाची गरज आहे, बरोबर? अनिकाने नक्षच्या बोलण्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. सांग ना अनिका, तुझ्या कंपनीला भांडवलाची गरज आहे ना? यावेळी मात्र नक्षाचं बोलणं ऐकून अनिका चिडली आणि चिडक्या आवाजात म्हणाली, तुला काय करायचंय नसते चौकशा? तू काय करू शकतोस या सगळ्या बाबतीत? का रे, तुला एखादा खजिना बिजिना सापडला की काय, जो वापरून तू एडी कॉर्पोरेशनचं नुकसान भरून काढू शकतोस? बघा बघा कोण आलंय बघा. तुला काय वाटतं, तू खूप महत्वाचा आहेस का? असं वाटत असेल तर लक्षात घे, तू बिनकामाचा आहेस. खरं तर तुला कळायला पाहिजे होतं की अनिकाला त्या बाबतीत बोलायला आवडत नाही, पण तुला मुद्दामच त्या विषयावर बोलायचं आहे ज्यामुळे माझ्या बहिणीचा मूड खराब होईल. कधीतरी तर असं काहीतरी कर ज्यामुळे माझी बहीण खुश होईल. <laughs> तू आमच्यामध्ये पडली नाहीस तर बरं होईल. आणि मी कामाचा आहे की बिनकामाचा हे मला तुला सांगायची गरज नाही. मला चांगलं माहितीये की मला एडी कॉर्पोरेशनसाठी कधी आणि काय करायचं आहे. नक्षाचं बोलणं ऐकून फक्त भाग्याच नाही तर अनिकाला सुद्धा हसू आलं होतं. पण अनिकाने कसं बसं आपलं हसू कंट्रोल केलं आणि आश्चर्यचकित चेहऱ्यानं ती नक्षकडे पाहू लागली. <laughs> असं होय, मग सांग, तू एडी कॉर्पोरेशनसाठी काय करणार आहेस? आणि नक्की काही करणार आहेस की फक्त हवेतच मजले बांधणं सुरू आहे? बडी बडी बाते आणि वडापाव खाते, असं म्हणून भाग्य हसत हसत गडबडा लोळू लागली.
जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका साम्राज्य.